जुन्नर तालुक्यात गेल्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांची दुभती जनावरे चोरीला जाण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन करणारे शेतकरी त्यामुळे अडचणीत येत होते. दुभती जनावरे चोरीला गेल्याने कुटुंबातील लहान मुलांकरिता आवश्यक दूध देखील बाहेरून खरेदी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येत होती. त्यामुळे त्यांच्यामध्ये तीव्र नाराजी व संताप निर्माण झाला होता. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील आंबेगव्हाण तालुका जुन्नर येथील मधुकर रामजी गायकर यांच्या गोठ्यात बांधलेल्या दोनपैकी एक म्हैस पहाटेच्या वेळेस चोरी गेली होती. त्यांनी ओतूर पोलीस ठाण्यात तशी फिर्याद दाखल केली होती. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी असे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून पुढील सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता एक विशेष तपास पथक स्थापन करून तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना वरील गुन्ह्यांचा समांतररित्या तपास सुरू करण्यास सांगितले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून फिर्यादी व साक्षीदार यांच्याकडे चौकशी केली. या गुन्ह्यांमध्ये जनावरे ही रात्रीच्या वेळेस चोरी जात होती. त्याचप्रमाणे चारचाकी पिकअप वाहनाचा देखील वापर करण्यात येत असल्याचे या सगळ्या तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यानुसार चारही बाजूंनी सुमारे एकशे वीस किलोमीटरपर्यंत C C T V footage तपासण्यात आले. प्रत्येक गुन्ह्यातील चोरी करणारे वाहन हे माळशेज घाटाकडे जात असल्याचे त्यातून समोर आले. गुन्ह्यांचा तपास सुरू असतानाच त्यांना गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेला नरेशी भाऊ मोरे, राहणार कळंबड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने वरील गुन्हे केलेले असून त्याच्याजवळ पण पिकअप आहे. त्यानुसार दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी तपास पथक हे ओतूर परिसरात गुन्हे तपास करत असताना आरोपी नरेश मोरे व त्याचा साथीदार असे पिकअप वाहनात म्हैस घेऊन विक्रीसाठी जात असून ते सध्या खुबी गावच्या जंगलाजवळ आहेत, अशी बातमी मिळाल्याने या तपास पथकाने नरेश भाऊ मोरे वय एकोणचाळीस वर्ष, सूरज अशोक पारदी वय एकोणीस वर्ष यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातली पिकअप एम एच झिरो पाच डी के सत्तावीस एकसष्ट ताब्यात घेऊन तपासणी केली असता या गाडीमध्ये एकूण पाच म्हशी आढळल्या. त्या हस्तगत करण्यात आल्या असून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह एकूण सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात तपास पथकाला यश आले आहे. या नरेश मोरेवर जनावर चोरीचे एकूण एकोणऐंशी गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे.
दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. दुभती जनावरे शेतकऱ्यांना पुन्हा ताब्यात देण्यात आली आहेत. सदरची कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले तसेच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार नदीम तडवी, दिनेश साबळे, रोहित बांबल यांनी केली आहे.